केरळमधील पलक्कड येथे आजपासून 3 दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचारमंथन सत्र सुरू झाले. यंदा संघाला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत. त्यानिमित्ताने 5 विषय समाजात नेण्याचे उद्दिष्ट संघाने ठरवलं आहे. पंचपरिवर्तन या मुद्द्यावर या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. केरळमधील पलक्कड येथे आजपासून 3 दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचारमंथन सत्र सुरू झाले. आजच्या पहिल्याच बैठकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सेवकांनी समन्वयावर चर्चा केली. या बैठकीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, BL Santosh हे उपस्थित असणार आहेत. या बैठकीला एकूण 320 जण उपस्थित असणार आहेत. यात 32 संस्थांचे प्रतिनिधी, 230 विविध संस्था संघटनांचे कार्यकर्ते, संघांच्या 90 कार्यकर्त्यांचा समावेश आहे. यंदा संघाला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत. त्यानिमित्ताने 5 विषय समाजात नेण्याचे उद्दिष्ट संघाने ठरवलं आहे. त्यावर चर्चा होणार आहे. पंचपरिवर्तन या मुद्द्यावर या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. समरसता, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण समस्या, स्वतंत्र आणि नागरिक कर्तव्य या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या बैठकीला विविध संस्था संघटनांचे अध्यक्ष आणि संघटन मंत्री हजर असणार आहेत. संघाने ठरवलेल्या विषयांना समाजामध्ये नेण्याविषयी योजना आणि कार्यक्रमावर यावेळी चर्चा होणार आहे. तसेच चालू घडामोडींवर सुद्धा चर्चा केली जाणार आहे. यावेळी विविध संस्था संघटना त्यांनी केलेल्या कामाविषयी निवेदन करणार आहेत. बांगलादेशातील हिंदूंची स्थिती, विस्थापन आणि पुनर्वसन, महिलांवरील वाढत्या क्रूरतेचे आणि हिंसाचाराचे प्रतिबिंब, जातीच्या जनगणनेचे प्रतिबिंब आणि त्याचा हिंदू समाजावर होणारा परिणाम, गेल्या लोकसभा निवडणुकीत विखुरलेल्या दलित मतदारांना भाजपच्या गटात परत आणण्याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकांमधून जाणवलेले मुद्दे, UCC लागू करण्याची योजना व त्याबाबत विचारमंथन, आगामी विजयादशमीपासून सुरू होणाऱ्या संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त चालवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांवरची चर्चा, भाजपमध्ये संघटनात्मक निवडणुका आणि अध्यक्ष निवडीबाबत चर्चा आदी विषयांवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी ही बैठक झाल्याने या बैठकीला महत्त्व प्राप्त झाले. ही बैठक भाजपच्या पथ्यावर पार पडण्याची शक्यता आहे, कारण RSS जर निवडणुकांपूर्वी ऍक्टिव्ह झाले तर हिंदू मतावर त्याचा चांगला परिणाम होणार आहे.